स्पेशल चुलीवरती चायनीज बनवणार आहे. ते आपले लॉलीपॉप रेडी झालेत आणि त्या साईडला जे चिल्ली हे आपण चिल्ली आणि राईससाठी आपण पीस रेडी केलेत. आपले आता लॉलीपॉप बनवले आहेत. या साईडला चिकन चिल्ली आहे, आपली शेजवान चटणी आहे आणि ह्या साईडला आपला चिकन राईस आहे रेडी झालेला.
राईस टाकून टाकून दे.
हां, जरा कड येऊ दे त्याला.
खाली.
तर नमस्कार मित्रांनो, मी suyog pilake, स्वागत आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आता आलो व्हाळावरती. आपल्याला आज पूर्ण फुल डे कॅम्पिंग आपण करणार आहे. तर आज ह्या साईडला तुम्ही बघू शकता, ह्या साईडला पूर्ण आता पाणी पूर्ण आपलं जे व्हाळातलं पाणी कमी झालं आहे, कारण की यावर्षी आपल्याकडे मे महिन्यापासून खूप जोरदार पाऊस पडत होता, अजून आपल्याकडे पाऊस चालूच आहे. तर आपण आज व्हाळामध्ये चायनीज बनवणार आहे फुल डे कॅम्पिंगमध्ये. तर आपल्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ह्या साईडला तुम्ही बघितलं असाल की जिथे आपला हा जो स्पॉट आहे त्या स्पॉटवरती आपण आता आलो आहे. ह्या साईडला आपण आता कॅम्पिंग करणार. तर आपल्यासोबत आहे कुणाल आहे, आणखीन आपल्यासोबत आज साहिल आलेला आहे. आज कॅम्पिंगसाठी आपल्यासोबत साहिल आलेला आहे. तर चला पहिल्यांदा आपण पूर्ण ह्या साईडला टेंट बांधून घेणार आहे. ह्या साईडला आपलं जे साहित्य आहे, ह्या साईडला बघितलं असाल की आपण जे सर्व सामान आणलेलं आहे ते पूर्ण आता ह्या साईडला आपण टेंट बांधून घेणार आहे स्टार्टिंगला. तर मित्रांनो, ह्या साईडला बघत असाल आपल्याला आता जो टेंट बांधायचा आहे त्याच्यासाठी आपण आता पूर्ण असे बांबू बांधून घेतले आहेत. आणि ह्या साईडला तुम्ही बघू शकता आपण आता टेंट बांधतोय. याच्यानंतर आपण जी ताडपत्रे आणले ते आपण पूर्ण अशी आडवी साईड म्हणजे पाऊस आला तर ती भिजू नये त्याच्यासाठी आपण आता पूर्ण ह्या साईडला टेंट बांधून घेणार आहे. हे बघ, ह्या साईडला घे कुणाल, एवढा लांबास. या साईडला तुम्ही बघितलं असेल की आपला आता पूर्ण टेंट बांधून झालेला आहे. आणखीन ह्या साईडला चारी साईडला असं पाणी आहे, त्या ठिकाणी आपण जिथे आपल्याला जागा भेटली त्या ठिकाणी आपण आता टेंट बांधलेला आहे. आणि आता आपण जे आता दगड आणले त्याच्यावर आपण आता चूल मांडणार आहे, कारण की आजचा व्हिडिओ हा खूप खतरनाक होणार आहे. तर आपण आता पहिल्यांदा चूल मांडून घेऊया. तर मी ह्या साईडला तुम्ही बघितलं असेल की आपल्या आता चूल मांडून झालेलं आहे. पाऊस गेला म्हणून बरं आहे ना.
तर मित्रांनो, आपण हे चिकन आणलं, आपल्याला जे चायनीज बनवायचे त्यासाठी, आपल्याला लॉलीपॉप बनवायचे त्याच्यासाठी आपण आता हे चिकन आणलं आहे. ते पूर्ण आता चिकन आपण छोटे छोटे पीस करून घ्यायचे, आपल्याला लॉलीपॉप बनवायचे आणि चिकन चिल्ली बनवायचे आहे. आणखीन राईससाठी आपल्याला जे चिकन लागणार, छोटे पीस लागणार, ते आपण पूर्ण आता या साईडला आपण कटिंग करून घेणार. तोपर्यंत आपल्या ह्या साईडला इथे आपण पेटवून घेतला. आज आपण स्पेशल चुलीवरती चायनीज बनवणार आहे. तर ह्या साईडला आपण जी कढई ठेवली आहे त्याच्यामध्ये आपण जो राईस आणलाय, तांदूळ आणले, ते पूर्ण आता त्या साईडला आपण बॉईल करायचं. तोपर्यंत आपल्याला जे कटिंग करायचं आहे ते सर्व आपण आता कटिंग करून घेऊया. तर मित्रांनो, या साईडला बघत असेल आपल्याला जे लॉलीपॉप बनवायचे त्याच्यासाठी आपण अशा प्रकारे पूर्ण कटिंग करून घेणार आहे लॉलीपॉपसाठी.
भार भार आहे सुरेश. हडू कपत.
इस्तेव करतो पूर्ण साहिल तू
मस्त मस्त.
कर.
देशी जुगाड, देशी जुगाड.
तर मित्रांनो या साईडला बघत असाल आपण जे लॉलीपॉप बनवतो त्याचे पूर्ण जे कटिंग आहे ते आपण आता लॉलीपॉपची कटिंग करून घेतले आणि आता आपल्याला जे चिकन चिली लागणार त्यातले पूर्ण चिकन चिलीचे आता जे पीस आहेत ते आपण आता कटिंग करून घेणार आहे. एवढे पास झाले ना चिल्लीची कटिंग करून घेतो.
बस. राईस टाकून टाकून
हां, जरा कड येऊ दे त्याला,
खाली
कड आलं टाकू.
4 वाजता पुढे काढा.
पण आपण जे आता लॉलीपॉप आणि जे चिकन चिलीसाठी जे पीस आपण ठेवलेत ते पूर्ण मॅरिनेट होण्यासाठी आपण आता पूर्ण सर्व मिश्रण आपण तयार करून घेणार आहे. तर याच्यासाठी आपण पहिल्यांदा कॉर्नफ्लॉवर घेणार आहे.
या साईडला आपण कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, मैदा घेणार आहे आपण. कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, मैदा घेतला आपण, आला लसूण पेस्ट त्यात टाकणार आहे. अरे तसं नाही कंबर. तर मित्रांनो ह्या साईडला बघत असाल आपलं जे लॉलीपॉप आहेत ते आपले लॉलीपॉप रेडी झालेत. आणि त्या साईडला जे चिल्लीसाठी आपण जे पीस बनवलेत इकडे बघू पुन्हा, हे आपण चिल्ली आणि राईससाठी आपण पीस रेडी केले. तर आपले आता रेडी झाले. तर आपण आता मेन जो आयटम असतो चायनीजचा, ते आपण आता चटणी बनवून घेणार आहे. या साईडला तुम्ही बघू शकता चुलीवर आपण आता कढई ठेवलेली आहे आणि आता आपण चटणी बनवणार आहे. आता पण ते पीस आपलं आता रेडी झाले ते बघा. सेव करा.
धूर निघताय.
पण राईस बनव ना लवकर.
तर मित्रांनो, या साईडला बघू शकता आपलं आता चायनीज जे आपण बनवले ते पूर्ण रेडी झालं. या साईडला आपण लॉलीपॉप बनवले आहेत, या साईडला चिकन चिल्ली आहे, आपली शेजवान चटणी आहे आणि ह्या साईडला आपला चिकन राईस आहे, रेडी झालेला आहे. आता आपण बघूया, टेस्ट करूया कसा झाला आहे तो.
कोणाला आपण याच्यातच खाऊ.
टाइमपास पण आहे ना आपले?
हां?
टाइमपास.
का?
टाइमपास पण आहे, टाइमपास.
कोणा? काय?
या उद्या.
मस्त कुरकुरीत झालं.
चांगलं आहे का?